पुंडलिका वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
काकडवाडी गावचे हरिभक्तीपरायण शरद महाराज ढवळे हे आपल्या कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून मिळालेल्या मानधनातून सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या, म्हणजे जे अनाथ मुलं आहेत, अनाथ मुलं असतील, गावात काही धार्मिक कार्यक्रम असेल, ती धार्मिक ठिकाणं असतील, त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी गावामध्ये गायींना पाण्याची व्यवस्था नाही अशा ठिकाणी जे सढळ हाताने मदत करतात आणि गोरगरिबांचे कार्यक्रम असले तर बिना मोबदलासुद्धा, म्हणजे काही न घेता ते कार्यक्रम करतात. खरोखरच त्यांचं हे कार्य अतिशय म्हणजे या ग्रामीण भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये अतिशय कौतुकास्पद आहे आणि असंच काम त्यांनी करावं. परमेश्वर पांडुरंगानं त्यांना चांगल्या प्रकारचं आरोग्य, आयुष्य द्यावं आणि हे करण्यासाठी त्यांना शतायुष्य जीवन द्यावं अशी मी पांडुरंगाचरणी आणि माऊली ज्ञानराजाकडे प्रार्थना करतो. जय हरी.
हरिभक्त परायण शरद महाराज ढवळे, आमच्या काकडवाडी नान्नज परिसराचं नव्हे नव्हे तर या पूर्ण तालुक्याचं भूषण असे शरद महाराज ढवळे हे हरिभक्तीचं काम करत असताना, भजन कीर्तन, प्रवचन हे सगळं करत असताना त्यांच्या मिळालेल्या मानधनातून ते प्रत्येक ठिकाणी खारीचा वाटा, मोठा वाटा जसं त्यांच्या हिशा वाट्याला येईल तशी प्रत्येक गावामध्ये ते एक चांगल्या पद्धतीची मदत त्यांच्या हातून होते. कुठं गोसेवा असेल, लहान मुलांचं शिक्षण असेल, शाळेतील मुलांना वह्या पुस्तकं नसतील, तसेच कोणाचा गोरगरिबाचा कार्यक्रम असेल तो असा विनामूल्य करून ते अशी समाजसेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा करताना समाजसेवाही चांगल्या पद्धतीने करतात. त्यासाठी त्यांना उदंड आयुष्य, निरोगी आरोग्य लाभो, त्यांच्या पुढील कार्यात शुभेच्छा देतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद.